नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हनुमान-जयंती विशेष हनुमंताचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हार घालीती मी मारुती रायाला, हार घालीती मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. हार घालीती मी मारुती रायाला, हार घालीती मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. ज्ञानेश्वराने बनविला हार, ज्ञानेश्वराने बनविला हार, त्या हाराचा महिमा आहे थोर, त्या हाराचा महिमा आहे थोर. हार घालीती मी मारुती रायाला, हार घालीती मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. साखर रव्याचा बनविला शिरा, साखर रव्याचा बनविला शिरा, अंजनी पोटी जन्मला हिरा, अंजनी पोटी जन्मला हिरा. हार घालीती मी मारुती रायाला, हार घालीती मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. बिना पाण्याची बनविली शाई, बिना पाण्याची बनविली शाई, असा बलवान दुनियेत नाही, असा बलवान दुनियेत नाही. हार घालीती मी मारुती रायाला, हार घालीती मी मारुती रायाला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हार बनविला रुईच्या फुलाने, हार बनविला रुईच्या फुलाने. हार घालिते मी मारुती रायाला, हार घालिते मी मारुती रायाला. एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला, एका मिनिटात अनुभव आला. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय. धन्यवाद.